तर स्वर्गीय बाळासाहेबांची इच्छा होती की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर भगवा फडकावा आणि तो शिवसेनेच्या माध्यमातून फडकावा.
पिंपरी चिंचवडमध्ये शिवसेना आपले उमेदवार उभे करणार का?
राजा का बेटा राजा नहीं कहलाएगा, जो काम करेगा उसको राजा बनाएगा, हे आमच्या नेत्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे.
कामगारांसाठी तुमच्या काही अशा काही योजना आहेत का? तुमचा काही प्लॅन आहे का की काहीतरी त्यांच्यासाठी वेगळं करावं,
पुणे जिल्ह्यातही कामगारांना जर घरं दिली तर खूप चांगलं होईल, त्याच्यासाठी आमचा खूप मोठ्या प्रमाणात पाठपुरावा चालू आहे.
की ह्या गोष्टी अजून मिळायला हव्यात कामगारांना आणि ती खरी गरज आहे, असं काही वेगळं काही आहे का?
आज जर कामगारांचा कधी काय अपघात झाला तर त्यावेळेसला तिथं काही हॉस्पिटल्स नाही आहे, तर आमची मागणी आहे की पहिली चाकणला मध्य ठिकाणी एक हॉस्पिटल मोठ्या प्रमाणात उभारण्यात यावं. का कामगारांना दुसऱ्या प्रायव्हेट हॉस्पिटलला जावं लागत आहे? का त्यांना ज्या वेळेसला अडचण येते तर त्यावेळेसला त्यांना त्यांचे स्वतःचे खिशातले पैसे खर्च करावे लागत आहेत? हे कशासाठी? तर पहिलं तुम्ही हॉस्पिटलचं चेक करा. फक्त नावापुरती ESI hospital आहे, पण तिथं कुठल्याही कामगारांना उपचार घेता येत नाही.
पिंपरी चिंचवड असेल किंवा चाकण, तळेगाव ह्या मोठ्या मोठ्या MIDC आहेत, पण ह्या MIDCतून काही उद्योग परराज्यात चाललेत, स्थलांतरित होत आहेत, तर ह्या किती तथ्य आहे?
अजून इंडस्ट्रीज आपल्या इथं यायची मागणी आहे. खूप मोठ्या प्रमाणात ते लोक वेटिंगवर आहेत की आम्हाला इथं यायचं आहे.
अनेक वेळा महापालिका नदी सुधाराच्या नावाखाली कोट्यावधी रुपये खर्च करते, पण कुठेही काम दिसत नाही नदी सुधाराचं, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला ते काम दिलं तर ते कॉन्ट्रॅक्टरची सुधारणा नक्कीच होती, पण येणाऱ्या काळात नक्कीच जे काही टेंडर ज्या गोष्टीसाठी निघणार ते त्याच्यासाठी वापर होणार आणि आपल्याला सुधार दिसणार.
आगामी काळात तुम्ही कोणत्या पदासाठी किंवा ह्याचे इच्छुक आहात का? कारण विधानसभा लोकसभेला तुम्ही खूप झटून काम केलं होतं, तर तुमची काही इच्छा, आकांक्षा किंवा महत्त्वाकांक्षा आहे का? नमस्कार, मी नितीन शिंदे बोलबिंदासमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. 2024 हे खऱ्या अर्थानं निवडणुकीचं वर्ष होतं. देशात आणि राज्यात निवडणुका होत्या आणि ह्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत ह्या महायुतीने म्हणजे भाजप आणि त्यांच्या महायुतीने जिंकल्या. आणि आत्ताचं हे नवीन वर्ष जे सुरू होत आहे हे अपेक्षांची पूर्तता करण्याचं वर्ष असणार आहे. आणि अपेक्षांची ही पूर्तता सरकार कसं करणार आहे, सरकार पुढची कोणती आव्हानं आहेत आणि त्यावर काय उपाययोजना होतात यावर चर्चा करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आज शिवसेनेचे उपनेते, अल्पसंख्याक असलेले पण मुस्लिम मराठी नेते इरफानभाई सय्यद, जे एकनाथभाई शिंदे यांचे खंदे समर्थक आहेत आणि लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीत आपण पाहिलं असेल अतिशय तळमळीनं आणि अथक परिश्रमानं त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे महापालिका क्षेत्रातल्या तिन्ही विधानसभा असतील किंवा ग्रामीण टप्प्यातल्या सुद्धा लोकसभा विधानसभा निवडणुकीत खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं होतं. ते इरफानभाई सय्यद, कामगार नेते, शिवसेना उपनेते आणि मुस्लिम मराठी चेहरा असलेले नेते आपल्यासोबत आज आहेत. इरफानभाई नमस्कार.
जय महाराष्ट्र.
आमच्या बोलबिंदाच्या स्टुडिओमध्ये आपलं मी पहिल्यांदा स्वागत करतो.
धन्यवाद सर.
इरफानभाईंच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर कामगारांचे नेते म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं आणि अनेक प्रश्नावर ते कामगारांसाठी झटत असतात, लढत असतात, हे आपण नेहमी पाहतो आणि सगळ्यांच्या हाकेला धावून येणारा एक नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. भाई, नवीन वर्षाच्या मी तुम्हाला सुरुवातीला शुभेच्छा देतो आणि आमच्या बोलबिंदासच्या प्रेक्षकांना सुद्धा नवीन वर्षाच्या शुभेच्छा आपल्याकडून. आणि मी सुरुवातीला सुरुवात करताना एकच म्हणेन की नवीन वर्षाचा, गेल्या वर्षी निवडणुका झाल्यात, तुम्ही राजकीय नेते आहात, शिवसेनेचे उपनेते आहात, तो तुमचा काहीतरी संकल्प असेल तर काय संकल्प आहे नवीन वर्षाचा तुमचा?
जय महाराष्ट्र. मी आपला सर्वांचा कामगार मित्र इरफान सय्यद. सर्वप्रथम आपल्या सर्वांना बोल बिंदासच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
यावर्षी नवीन वर्ष सुरू होत आहे, माझं काहीतरी प्लॅन असेल की मी काहीतरी नवीन प्लॅन करतोय, ह्या वर्षात काहीतरी वेगळं करण्याचं आहे प्लॅन, असं काय?
नवीन वर्ष आपण पाहिलं की 2024मध्येच 2-3 महिन्या अगोदर आमची सरकार महायुतीची स्थापन झाली आणि स्थापन होताना आपण पाहिलं की जनतेचा खूप मोठा एक उत्साह होता आणि इतका मोठा मॅन्डेट जनतेने महायुती सरकारला दिलं, त्याच्याबद्दल मी जनतेचाही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खूप मोठा उत्साह आहे की आज सत्ता आमची आलेली आहे, वन सायडेड सत्ता आहे. येणाऱ्या काळात आता ZP असतील, पंचायत समिती असतील, महानगरपालिका असतील, ह्या सर्वांना आम्हाला सामोरं जायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते सज्ज आहोत.
तुमचं कामगार क्षेत्रात खूप चांगलं काम आहे. पिंपरी चिंचवडसह चाकण असेल किंवा महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी तुम्ही कामगारांचे तारणहार किंवा कामगारांसाठी काम करता, तर कामगारांसाठी तुमच्या काही अशा काही योजना आहेत का, तुमचा काही प्लॅन आहे का की काहीतरी त्यांच्यासाठी वेगळं करावं?
खऱ्या अर्थाने साहेब, जर आपण पाहिलं की कामगार हे पिंपरी चिंचवड पुणे जिल्हा ही उद्योगधंद्यांची कामगारांची नगरी म्हणून ओळखली जाते आणि ह्याच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर कामगारांसाठी आपण जितकं करणार तितकं कमी आहे. आमची नेहमीपासून मागणी आहे की जसं मुंबईच्या धर्तीवर तुम्ही माथाडी माफाडी जे असंघटित क्षेत्रात मोडणारे कामगार आहेत त्या लोकांना घरं दिलेली आहेत, तसंच पुणे जिल्ह्यातही कामगारांना जर घरं दिली तर खूप चांगलं होईल. त्याच्यासाठी आमचा खूप मोठ्या प्रमाणात पाठपुरावा चालू आहे.
ओके.
म्हणजे तुम्ही घरांसाठी पाठपुरावा करताय की जे असंघटित कामगार आहे, पण अजून तुमचं काय की स्पेसिफिक की ह्या गोष्टी अजून मिळायला हव्यात कामगारांना आणि ती खरी गरज आहे, असं काही वेगळं काही आहे का तुमच्या?
आज आपण पाहिलं की पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून बाकी असंघटित कामगारांनाही घरं भेटतात आहे आणि बघितलं तर प्रत्येकाला घर भेटलं पाहिजे हा युती सरकारमध्ये एक एजेंडा आहे आणि त्या माध्यमातून आपण सगळ्या गोष्टी करत आहोत. पण आमची एक वेगळी मागणी होती की तुम्ही सर्वांना तर घरं देणार आहे, पंतप्रधान आवास योजना असेल किंवा आज BOCW ॲक्टमध्ये जे बांधकाम कामगार महामंडळ आहे त्याच्या माध्यमातून बी बरेच कामगारांना शासनाकडनं काही गोष्टीचा फायदा होतो आणि ते फायदा कामगार नक्कीच घेत आहेत. पण आमचे जे माथाडी मापाडी कामगारांना जर पिंपरी चिंचवड पुण्याच्या धर्तीवर घरं दिली तर खूप चांगलं होईल. दुसरं आपण जर पाहिलं की आज पुणे जिल्हा हा एक सेंटर प्लेस झालेला आहे. IT hub बी आहे, इंडस्ट्रियल हब बी आहे, ऑटोमोबाईल सेक्टर बी आहे मोठ्या प्रमाणात. पण ह्या सर्व गोष्टी करताना आज चाकण इंडस्ट्री खूप मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. पण त्याचप्रमाणे आज जर कामगारांचा कधी काय अपघात झाला तर त्यावेळेसला तिथं काही हॉस्पिटल्स नाही आहे. तर आमची मागणी आहे की पहिली चाकणला मध्य ठिकाणी एक हॉस्पिटल मोठ्या प्रमाणात उभारण्यात यावं.
ESI
ESI असो, गव्हर्नमेंट हॉस्पिटल असो, कारण हॉस्पिटल उभारलं पाहिजे
पण कामगारांसाठी हॉस्पिटल उभं राहिलं पाहिजे. पण आत्ताचं ESIचं हॉस्पिटलबद्दलच्या अनेक तक्रारी आहेत आणि कामगारांना व्यवस्थित उपचार होत नाहीत, त्यामुळे कामगारांचे हाल होतात. त्याबद्दल
नक्कीच. आपण जर पाहिलं की आज पिंपरी चिंचवड शहरमध्ये पिंपरी विधानसभामध्ये मोहननगर येथे ESI hospital आहे. पण आपण ते ESI हॉस्पिटलची अवस्था पाहिली, ज्या वेळेसला एखाद्या कामगाराचा अपघात झाला तर नक्कीच आपण विचार करतो की आपल्याला ESIच्या माध्यमातून आपल्याला व आपल्या परिवाराला त्या हॉस्पिटलमधनं बेनिफिट्स भेटले पाहिजे, पण त्या हिशोबाने भेटलं जात नाही आहे. आम्ही ह्याच्या पुढच्या काळात आज उद्यामध्ये किंवा पुढच्या आठवड्यात नक्कीच उद्योगमंत्री असतील, कामगार मंत्री असतील यांच्याकडे त्या विषयावर कंप्लेंट करणार आहे आणि एक समिती नेमून पहिलं तुम्ही हॉस्पिटलमध्ये काय काय इक्विपमेंट्स आहेत, का कामगारांना दुसऱ्या प्रायव्हेट हॉस्पिटलला जावं लागत आहे, का त्यांना ज्या वेळेसला अडचण येते तर त्यावेळेसला त्यांना त्यांचे स्वतःचे खिशातले पैसे खर्च करावे लागत आहेत, हे कशासाठी? तर पहिलं तुम्ही हॉस्पिटलचं चेक करा.
चेक करा,
हॉस्पिटल जर तुम्ही चेक केले तर लक्षात येणार की हॉस्पिटलची अवस्था तशी नाही आहे. फक्त नावापुरती ESI hospital आहे, पण तिथं कुठल्याही कामगारांना उपचार घेता येत नाही आहे.
चेक घेता येईल. ओके. दुसरा एक असा प्रश्न आहे की पिंपरी चिंचवड असेल किंवा चाकण, तळेगाव ह्या मोठ्या मोठ्या MIDC आहेत आणि ह्या MIDCतून काही उद्योग परराज्यात चाललेत, स्थलांतरित होत आहेत, तर ह्या किती तथ्य आहे?
हे विरोधकांचं दादांत खोटापणा आहे. आपण जर पाहिलं तर पहिलं फक्त पिंपरी चिंचवडमध्ये भोसरी MIDC म्हणून ओळखली जायची. आज आपण बघताय की चाकणमध्ये फेज 5 ही चालू झालेला आहे. म्हणजे अजून इंडस्ट्रीज वेटिंगमध्ये आहे, कारण की इथलं वातावरण खूप चांगलं आहे, इंडस्ट्रीला शासन त्याप्रमाणे मदत करत आहेत. पण ज्या वेळेसला एखादा इन्फ्रास्ट्रक्चर रेडी होत असतं तर रेडी होत असताना काही गोष्टी मायनस प्लस होत राहतात. आज जर आपण पाहिलं की चाकणमध्ये मोठ्या प्रमाणात ट्रक टर्मिनल उभं राहिलेलं आहे. ज्यावेळेसला जर ट्रक टर्मिनल उभं राहिलं आणि जर त्यात मॅनेजमेंट जर व्यवस्थित केलं गेलं तर रात्रीचे जर ट्रक येऊन ट्रक टर्मिनलमध्ये थांबले तर ट्रॅफिक जाम होणार नाही. आज आपण पाहिलं की आता नवीन जो नाशिक फाट्यापासून खेडपर्यंत जो रोड आहे त्याची डेव्हलपमेंटची तयारी चालू झालेली आहे. तर त्या माध्यमातून शासन जेवढं इंडस्ट्रीला सोयीस्कर करून देता येईल त्याच्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि ते सर्व प्रश्न चालू आहेत. तर आपण जर पाहिलं दुसरं तळेगाव MIDC, Talegaon MIDCमध्ये बी ट्रक टर्मिनलचं काम अंतिम टप्प्यात आहे, तिथे बी तेच परिस्थिती आहे. आज प्रत्येक इंडस्ट्रीला येणारा जो काही ट्रक टर्मिनल्सला येतात किंवा जो काही कच्चा माल येतो त्याच्यासाठी खूप इझी वे आहे. एक्सप्रेसमधनं बाहेर पडल्यावर त्यांना खूप इंडस्ट्रीला जवळ आहे. फक्त आता विरोधकांना काय आहे की कुठं एखाद्या गोष्टीचं डेव्हलपमेंट होत आहे, डेव्हलपमेंट होताना ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात, असं नाही की नाही होत. कारण की आपण जर पाहिलं की असं काही नाही आहे, कुठल्याही कंपनी स्थलांतरच झालेली नाही आहे.
पण काही कंपन्या स्थलांतरित होतात अशी चर्चा.
आज आपण जर पाहिलं तर अजून इंडस्ट्रीज आपल्या इथं यायची मागणी आहे, खूप मोठ्या प्रमाणात ते लोक वेटिंगवर आहेत की आम्हाला इथं यायचं आहे. फक्त एक ट्रॅफिकची जी समस्या आहे तर ती आहेच, आज आहे, पण त्याच्यावर बऱ्याच प्रमाणे प्लॅनिंग चालू आहे, सर्वच मंडळी मिळून प्लॅनिंग करतात ते आणि त्याच्यावर बी तोडगा निघणार.
उद्योग ट्रॅफिकच्या विषयावर विषय निघाला म्हणून जसं तुम्ही आता म्हणाला की हा या रस्त्याचं काम चालू आहे, म्हणजे नाशिक फाटा ते खेडपर्यंतचा, परंतु किंवा आपण इकडं पाहिलं असेल तळवडेपासून देहू तोच रस्ता आहे, इंडस्ट्री दोन्ही बाजूला, तर ह्या दोन्ही रस्त्यावर प्रचंड ट्रॅफिक असतं. तर याला आपण आता कितीही म्हटलं की हे जे समस्या दूर करतोय वगैरे, तर याला पर्यायी काही मार्ग आहे का किंवा त्याचा काही करावा लागेल का तुमच्या कल्पना?
पर्यायी मार्ग काय, तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर वाढवावं लागणार आहे. आता ज्या हिशोबाने इंडस्ट्री आली, लोकसंख्या वाढली, आता जे रोड्स आहेत ते पहिल्याच्या प्रमाणे आहेत.
पर्यायी रस्तेची निर्मिती
नक्कीच चालू आहे, पर्यायी रस्त्यांचे कामं चालू आहेत, त्यानंतर रोड मोठ्या प्रमाणात केले जात आहेत. आज जर आपण बघितलं की पिंपरी चिंचवडमध्ये आपण जर निगडीतनं निघालो तर आपण खडकीपर्यंत किती स्पीडमध्ये जातो का, तर तिथं ग्रेड सेपरेटर झालेले आहेत. आज इथं ज्या वेळेसला ब्रिजची निर्मिती होणार तर त्यावेळेसला नॉनस्टॉपमध्ये चाकणमध्ये आपण 10 मिनिटात पोहोचू.
आपण बघितलं नाशिकपासून खेडपर्यंत रस्ता खूप चांगला झाला आहे, पण बऱ्याच वर्षापासून नुसती चर्चा आहे की हा रस्ता होणार आहे, म्हणजे नाशिक फाटा ते अगदी आपल्या महापालिकेच्या हद्दीत असलेला मोशीपर्यंत रस्ता आहे वगैरे, तर तो रस्ता होत नाही, त्याची काय कारणं असतील?
आता त्याच्यात बरेच अडचणी होते. आपण जर पाहिलं की आमचे नेते शिवाजीदादा आढळराव त्यांचाही खूप मोठ्या प्रमाणात पाठपुरावा होता. त्यांना त्या विषयावर माननीय नितीनजी गडकरींनी ग्रीन सिग्नल 2017 साली दिलेला आहे. पण बऱ्याच अडचणी आहेत. सेंट्रलचा विषय आहे, महानगरपालिकेचा विषय आहे, स्टेटचा आहे. पण आता सर्वजण एकत्र आलेले आहेत. सत्ता केंद्रात बी आपली आहे, राज्यात बी आपली आहे. मला वाटत नाही की कुठची कुठे अडचण होणार. नक्कीच लवकरात लवकर प्रकल्प.
उद्योग क्षेत्राच्या रिलेटेडच अजून रोजगार निर्मिती होण्याची गरज वाटते, कारण आपण पाहतो की अनेक ठिकाणी अनेक रस्त्यावर म्हणजे पुलाखाली किंवा खूप लोक कामधंद्यासाठी थांबलेले असतात.
पण उद्योग व्यवसायात अजून नवनवीन उद्योग यायला पाहिजेत का रोजगार निर्मितीसाठी, काय वाटतं?
आणि नक्कीच नवीन नवीन उद्योग यायला पाहिजे, नवीन उद्योग येत आहेत. माझे सर्व युवांना बी हेच राहील की आज आपण सर्वांनी जे इंडस्ट्रीला लागणारे कोर्सेस आहेत जर ते आपण न केले तर नक्कीच इंडस्ट्री आपलं स्वागत करण्यासाठी बसलेली आहे. आणि जे ब्रिजखाली किंवा बाकी ठिकाणी आपण जे पाहत आहात ती सर्व असंघटित कामगार आहेत. ती लोकं सकाळी त्यांचं थांबतात, ते लोकं त्यांना माहिती आहे की आपल्याला कोण ना कोण येऊन घेऊन जाणार आहेत, कारण की त्यात मोठ्या प्रमाणात बांधकाम कामगार वर्ग आहे, बाकी सर्व लोकं आहेत.
बांधकाम कामगार.
तर ते ज्या त्या लोकांना छोटे छोटे कामं असतात त्यावेळेसला त्यांना सकाळी घेऊन येतात, त्यांचा रोजगार बी त्याच्यावरच आहे. जर ते लोकांनी काम केलं तरच त्यांचं घर चालणार आहे. तसे परिस्थितीतील लोकं आहेत ती लोकं.
पण अलीकडच्या काळात अजून एक विषय आहे जो समोर येतोय की आपल्या उद्योग नगरीमध्ये पिंपरी चिंचवड असेल किंवा चाकण या ठिकाणी उद्योजकांना, लघुउद्योग असतील किंवा मोठे उद्योग कुठलेही, यांना धमकावण्याचे प्रकार होतात.
आपण जर पाहिलं की फक्त आरोप करण्यात अर्थ नाही आहे, आरोप करायचं आणि आपण पुढे यायचं नाही. ज्यावेळेसपासून पिंपरी चिंचवड कमिशनरेट तयार झालं आहे आणि ज्यावेळेसला इंडस्ट्रीवाले येऊन पुढं बोलत होते की आम्हाला कुठल्याही प्रकारे धमकवलं जातं, तर आपण पाहिलं की आपले पिंपरी चिंचवडचे जे कमिशनर आहेत ते नेहमीच इंडस्ट्रीजवाल्यांबरोबर बैठक घेत असतात. बैठक घेऊन त्यांनी एवढी जनजागृती केली आहे की प्रत्येक ठिकाणी त्यांनी बोर्ड्स लावलेले आहेत, प्रत्येक पोलीस स्टेशनला बोर्ड लावलेले आहेत. इंडस्ट्री सेक्टरमध्ये जिथं तुम्ही जाचाल, जिथं दिसण्यासारखं आहे तिथंही त्यांनी बोर्ड्स लावलेले आहेत की असा काही प्रकार झाला तर तुम्ही पुढे या. इंडस्ट्रीयल सेलची स्थापना केलेली आहे आणि ज्यावेळेसपासून इंडस्ट्रीयल सेलची स्थापना केलेली आहे, जो कोणी असा चुकीचा प्रकार करत असेल तर नक्कीच त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आज इंडस्ट्री शांतपणेच काम करू.
आगामी काळामध्ये महापालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत. पहिल्यांदा म्हणजे शिवसेनेची विभागणी झाल्यावर, दोन शिवसेना झाल्यानंतर एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्या. महापालिका किंवा सगळ्याच राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये शिवसेना मोठ्या ताकदीने उतरणार का आणि पिंपरी चिंचवडमध्ये शिवसेना आपले उमेदवार उभे करणार का?
नक्कीच आपण पाहिलं की एकनाथभाई शिंदेच्या माध्यमातून एक मुख्यमंत्री आपल्याला लाभले, पण मी आवर्जून बोलू इच्छितो की आजपर्यंत असा मुख्यमंत्री पुन्हा होणे नाही. चालता फिरता त्यांनी लोकांच्या अडचणींना सामोरं गेले आणि त्या हिशोबाने ते कामं केले आणि सर्वांना आवडणारा नेता म्हणून आज एकनाथभाईंची आपण पाहिलं की आवड म्हणून ओळख झालेली आहे. येणाऱ्या काळात नक्कीच आमची ही इच्छा राहील की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतनं शिवसेनेचा जेवढेच जास्तीत जास्त सीट आम्ही लढू आणि शिवसेनेचा महापौर कसा करता येईल ह्याच्यावर आम्ही प्रयत्नशील राहू.
शिवसेनेचा पहिला महापौर करणार.
येस, आपण जर पाहिलं तर स्वर्गीय बाळासाहेबांची इच्छा होती की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर भगवा फडकावा आणि तो शिवसेनेच्या माध्यमातून फडकावा. तर नक्कीच ह्यावेळेसला आम्ही प्रयत्नशील राहू आणि बाळासाहेबांचा जो स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न.
म्हणजे तुम्ही स्वतंत्र लढणार आहात?
स्वतंत्र लढणार हा विषय मी नाही बोलू शकत, कारण की त्या विषयावर वरिष्ठ जो काही निर्णय घेतील तो आम्ही सर्वजण मान्य करून पुढे चालू. पण नक्कीच आम्ही युतीत बी जरी लढलो तर शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेनेचे उमेदवार असणारच आहेत. आपण जर पाहिलं की आज महायुतीला पब्लिकनी, जनतेनी मॅन्डेट दिलेला आहे, तर आम्हाला तोच विश्वास आहे की येणाऱ्या काळात बी जरी आम्ही युतीच्या माध्यमातूनही समोर गेलो तर जनता आमच्या पाठीशी राहील.
आपल्या शहराला 3 नद्यांचं वरदान लाभलं आहे, म्हणजे पवना, मुळा किंवा इंद्रायणी असेल. पण या नद्यांची खूप दुरावस्था झालेली आहे. म्हणजे अगदी या नद्यांचं पाण्यामध्ये अतिशय मैला मिश्रित पाणी असतंय. पाण्याला फेस आलेला असतो. आपण आत्ताच 2 दिवसापूर्वीपासून चला की पुन्हा इंद्रायणीमध्ये खूप प्रदूषण झालेलं आहे आणि पूर्णपणे पाण्याचा फेस आला आहे, म्हणजे पांढरा सगळं पाणी दिसतंय. तर हे सगळं इंडस्ट्रीमधून सगळं जे मैला आहे तो नदीमध्ये सोडलं जात आहे. तर ह्या गोष्टीसाठी तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितलं होतं की ह्या आम्ही नदीसाठी 800 कोटी रुपये देतो आहे ह्या नदी सुधारासाठी, इंद्रायणीसाठी. तर त्याचं काम कुठं दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट, अनेक वेळा महापालिका नदी सुधाराच्या नावाखाली कोट्यावधी रुपये खर्च करते, पण कुठेही काम दिसत नाही नदी सुधाराचं. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आपण जर पाहिलं की 2 दिवस अगोदरच इंद्रायणी नदीत खूप मोठ्या प्रमाणात फेस आलता. मी त्या विषयावर महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ असो किंवा महानगरपालिका असो किंवा शासन असो, आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे की ह्याच्या पुढच्या काळात आपण जे काही नदीत इंडस्ट्री भाग असतील किंवा गृहप्रकल्प असतील त्यांची सर्वांची चेकिंग केली पाहिजे की नक्की ते लोक ज्या वेळेसला हे काय पाणी सोडतात, केमिकल सोडतात, त्याच्यावर प्रक्रिया केली जाते का, का प्रक्रिया न करताच ते सोडतात आहे. त्याच्यामुळं इंद्रायणी नदी नेहमीच प्रदूषित असते. मान्य आमचे मुख्य नेते एकनाथ भाईंनी ज्यावेळेसला आळंदीत आले होते दर्शनासाठी माऊलींच्या, त्यावेळेसलाच ती घोषणा केली होती की 800 कोटी रुपये आम्ही ह्या प्रकल्पासाठी, सुधार प्रकल्पासाठी देऊ. आणि साहेबांनी एकदा जो शब्द दिला तो नक्कीच ते पूर्ण करतायत. पण पूर्ण करताना आत्ता जे खालची जी मंडळी आहेत फक्त ते बघायची भूमिका घेतात, असं ह्याच्या पुढं चालणार नाही.
तुम्ही काय इशारा द्याल? ही नदी स्वच्छता नाही झाली,
आणि आज आपण पाहिलं की इंद्रायणी नदी येताना आपण संत श्री जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या इथनं येते, ज्ञानेश्वर माऊलींच्या इथे येते, वारकरी संप्रदाय असो, भक्त असो, ज्ञानेश्वर माऊलींना मानणारा वर्ग असो किंवा तिथलं स्थानिक मंडळ असो, जो कोणी येतो त्यावेळेसला माऊलींच्या इथे येताना आपण म्हणतो की आपण स्नान करून जायला पाहिजे, आपण हातपाय धुवून जायला पाहिजे, पण तशी परिस्थिती राहिलेली नाही आहे. पुढच्या काळात जर ह्या सर्व मंडळींनी ह्याच्यावर जर व्यवस्थित काम नाही केलं तर जो कोण शासनामध्ये काम करत आहेत, ज्या त्या विभागात काम करत आहेत, त्यांना आम्ही तिथं घेऊन जाऊन दाखवू की नक्की तुम्ही हे पाणी हातपाय धुवू शकता का.
त्यांना पाणी प्यायला लावणार होतं.
पाणी प्यायला लावणार नाही, पण निदान त्यांना आंघोळ तरी करायला लावू. कारण की ज्यावेळेसला आपल्यावर ती परिस्थिती येते मग त्यांना लक्षात येणार की भाविक कशा त्या प्रकारे त्रास होतोय भाविकांना.
भाविक कसे त्रास, भाविकांना कसा त्रास होतो,
म्हणून ज्यावेळेसला शिवसेनेच्या वतीने आम्ही त्यांना आत्ताच एक पत्र दिलं आहे की आपण जर ह्याच्यावर लक्ष नाही दिलं तर शिवसेना स्टाईलने आम्ही सर्वजण काम करू, हा आंदोलन करू, त्यांना घेऊन जाऊ किंवा ते पाणी घेऊन जाऊन त्यांची आंघोळ करून घेऊ.
आंदोलन करू,
त्यांना लक्षात येणार की काय काय त्वचाला राग होतं.
त्यांना त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांना आंघोळ घातली जाईल.
तर हां, नक्कीच घातली जाईल. फक्त इंद्रायणी प्रकल्प, इंद्रायणी प्रदूषित होते असं नाही चालणार. येणाऱ्या काळात महानगरपालिकाही त्याच्यावर बरेच टेंडर काढते की जलपर्णी ज्यावेळेसला येते त्याच्यावर टेंडरिंग चालतं. पण आजपर्यंत आपण जर पाहिलं की कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला ते काम दिलं तर ते कॉन्ट्रॅक्टरची सुधारणा नक्कीच होती,
म्हणजे कॉन्ट्रॅक्टर मोठा प्रकल्प सादर करतोय, त्याचा खूप मोठा प्रकल्प तयार होतोय, पण हा इंद्रायणी सुधार काय होत नाही किंवा कुठली नदी सुधार होत नाही,
त्याचाच प्रकल्प नवीन तयार होतो, पण ती तर ती काय सुधार होत नाही, कुठले सुधार होत नाही. पण येणाऱ्या काळात नक्कीच जे काही टेंडर ज्या गोष्टीसाठी निघणार ते त्याच्यासाठी वापर होणार आणि आपल्याला सुधार दिसणार,
हे तुम्हाला खात्री आहे.
100% खात्री आहे.
आगामी काळात तुम्ही कोणत्या पदासाठी किंवा ह्याचे इच्छुक आहात का? कारण विधानसभा लोकसभेला तुम्ही खूप झटून काम केलं होतं, तर तुमची काही इच्छा, आकांक्षा किंवा महत्त्वाकांक्षा आहे का?
नक्कीच महत्त्वाकांक्षा आपण सर्वांनी बाळगली पाहिजे.
बाळगली पाहिजे,
तसं मी महत्त्वाकांक्षी आहे. काम करताना प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्याला कुठं ना कुठं चांगल्या प्रकारे एखादं पोस्ट भेटली पाहिजे. पण जर आपण पाहिलं, आमचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे असतील किंवा युवांचे नेते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, त्यांचं नेहमी म्हणणं आहे, जो काम करणार त्याला भेटणार.
काहीतरी भेटणार, संधी मिळणार,
100. कोल्हापूरला आमचं अधिवेशन झालं होतं, त्यावेळेसला डॉक्टर साहेबांनी हे जाहीरपणे सांगितलेलं की मागच्या काळात ज्या गोष्टी झाल्या त्या झाल्या, पण ह्याच्या पुढच्या काळात असं काही होणार नाही. राजा का बेटा राजा नहीं कहलाएगा, जो काम करेगा उसको राजा बनाएगा, हे आमच्या नेत्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे.
उसको राजा बनाएंगे.
आज लोकसभेला आम्ही काम केलं, विधानसभेला आम्ही काम केलं. आमचे वरिष्ठ नेते एकनाथभाई असतील, डॉक्टर साहेब असतील व सर्वच नेते मंडळींचं प्रत्येक शिवसैनिकावर खूप बारकाईने लक्ष आहे की कोण कशा प्रकारे काम करत आहे आणि काय कामाची पद्धत आहे. म्हणून मला नक्कीच, मी महत्त्वाकांक्षी आहे, मला हे नक्कीच माहिती आहे की मी काम करणार, आशा आहे की भविष्यात साहेब मला न्याय देतील.
आशा आहे की भविष्यात आपल्याला काही आता आपला एक शेवटचा प्रश्न आहे की हे आत्ता जे सरकार आलेलं आहे भाजप आणि महायुतीचं, हे सरकार सर्वसामान्य माणसाच्या अपेक्षांची पूर्तता करेल का? महिलांसंदर्भातल्या सुद्धा गोष्टी आहेत की ज्या पाठीमागे घोषणा झालेल्या आहेत, त्याबद्दल बी साशंकता वाटते. अनेक ठिकाणी त्याच्यावर बोललं जातं की योजना बंद होतील किंवा काय, दिव्यांगांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, तर हे सरकार अपेक्षांची पूर्तता करेल का?
नक्कीच आपण पाहिलं की आत्तापर्यंत बरेच सरकार सत्तेत आले आणि गेले, पण ज्या वेळेसला राज्याला तीन नेते लाभले, ते आमचे पक्षाचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा. ज्या वेळेसला हे तिन्ही नेते एकत्र आले आणि हे तिन्ही नेत्यांचं एकच काम होतं की आपल्याला जनतेला, विद्यार्थीला, कामगाराला, शेतकरीला डोळ्यासमोर ठेवूनच काम करायचं आहे. आपण जर पाहिलं की आत्तापर्यंत जे जे मंडळी सत्तेवर आले, शासकीय योजना ह्याच्या अगोदर होते का? तर होतेच, पण त्याप्रमाणे शासकीय योजनांची अंमलबजावणी केली गेली का? नाही केली गेली. पण ज्या वेळेसला हे तीन नेते एकत्र आले आणि महायुतीच्या माध्यमातून ह्यांनी 2-2.25 वर्ष जी कामं केलेली आहेत आणि त्या कामाच्याच मॅन्डेटवर आज परत पुन्हा ते निवडून आलेले आहेत. मग आम्हाला तो विश्वास आहे की येणाऱ्या काळातही हे तिन्ही नेत्यांनी जे जे जनतेला शब्द दिलेले आहेत, जे वचन दिलेले आहेत, ते नक्कीच त्याची पूर्तता करणार. त्याच्यातला एक छोटाशी गोष्ट आहे की जे महिलांसाठी बोलले होते की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अरे ही फसवी योजना आहे, देणार की नाही, पण दिल्यानंतरनं त्यांनी त्यांच्याच ह्याच्यात सांगितलं की आम्हीही देऊ. म्हणजे ज्या वेळेसला एखादी योजना आपण जनतेसाठी आणतो तर त्याला विरोध करायचा, आणि ज्या वेळेसला ती योजनाची पूर्तता झाली तर त्या योजना चांगली आहे आणि आम्ही बी त्यांच्या ह्याच्यात त्यांनी मागणी केली आणि किंवा मांडणी केली इलेक्शनमध्ये.
आम्ही पण ती योजना देऊ, वरून पैसे देऊ.
आपण पाहिलं की आज प्रत्येक घरात एक मुलगा एक मुलगी आहे, पण ज्या वेळेसला आपण काम करत असतो, काम करत असताना प्रत्येकाची परिस्थिती तशी नसती की आपल्याला आपल्या घरातले 2 मुलं 3 मुलांचं शिक्षण पूर्ण करू शकतो. त्यावेळेसला बऱ्याचदा अरे जाऊन दे, मुलगी आहे कशाला शिकवायची, मुलाला आपण शिक्षण देऊ आणि पूर्ण करू.
ओके,
पण ह्या तिन्ही नेत्यांनी ह्याच्या पुढच्या काळात प्रत्येक बहिणींचा सन्मान केलेला आहे, प्रत्येक विद्यार्थिनींचा सन्मान केलेला आहे की येणाऱ्या काळात त्यांना उच्च शिक्षण मोफत केलेलं आहे. त्या माध्यमातून आज आपले प्रत्येकाची बहीण, प्रत्येकाची मुलगी चांगलं शिक्षण घेऊन आपल्या पुढं सगळ्यांची सांभाळ करणार आहे, एक मोठा आदर्श निर्माण करणार.
धन्यवाद. आपल्याबरोबर होते इरफान भाई सय्यद.